नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कापसाची दरवाढ झाली मात्र शेतकऱ्याच्या पदरी निराशाच पडते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन न चुकता दाबा. तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी कापसाच्या दरात वाढ मात्र शेतकऱ्यांना नाही तर व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होतोय. तर व्हिडिओ सुरू करतो. या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका व शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या घरातील कापूस संपताच खुल्या बाजारातील कापसाच्या दरात प्रत्येक क्विंटल मागे 300 तर 400 रुपयांनी वाढले आहेत. या दरवाढीचा लाभ शेतकऱ्यांना न होता व्यापाऱ्यांनाच होणार आहे. कमी उत्पादन आणि कमी दरामुळे शेतकऱ्यांना दुहेरी नुकसानीचा सामना हा करावा लागत आहे. त्याचबरोबर मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी हमीभाव वाढ करून पवन महासंघाचे कापूस खरेदीचा शुभारंभ केला. राज्यात पवन महासंघाने 43 केंद्र उघडले होते. त्यातील केवळ 9 केंद्रावरच शेतकऱ्यांनी आपला कापूस विक्रीसाठी आणला होता. परिणामी आत्तापर्यंत केवळ 35,758 क्विंटल कापसाची खरेदी पवन महासंघाला करता आली आहे. तर या स्थितीचा लाभ घेत राज्यातील व्यापाऱ्यांनी तब्बल 1 कोटी 23 लाख क्विंटल कापसाची खरेदी महाराष्ट्रात केली आहे. तर कमी दरात व्यापाऱ्यांनी हा कापूस खरेदी केला. आता शेतकऱ्यांच्या घरातील कापूस संपल्यानंतर बाजारात कापसाचे दर वाढले आहेत. हे दर क्विंटलमागे 200 ते 500 रुपयांनी वाढले आहे. मात्र या दरवाढीचा लाभ शेतकऱ्यांना पेक्षा व्यापाऱ्यांनाच जास्त होणार आहे. जागतिक बाजारात रुपयाच्या दरात घसरण झाल्याने खुल्या बाजारात कापसाचे दर वधारण्यास सुरुवात झाली. यासोबतच रुईच्या दरात मोठी सुधारणा झाली. सध्या कापसाला प्रति क्विंटल 5800 ते 6000 रुपयाच्या आसपास दर मिळते. आता हे दर 6000 रुपये प्रति क्विंटलवर जातील की काय याची प्रतीक्षा कापसाच्या संचय असणाऱ्या शेतकऱ्यांना आहे. तथापि कापूस साठवणूक ठेवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मात्र नागण्य आहे. बोटावर मोजण्याएवढ्याच कापूस शेतकऱ्यांकडे शिल्लक राहिला आहे. तर मित्रांनो, या भाववाढीचा शेतकऱ्यांना जेवढा फायदा होणार आहे त्याचा दुप्पट फायदा हा व्यापाऱ्यांनाच होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज तसेच बाजारभाव पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.